अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आतापर्यंत आपण नवरात्रीबद्दल भरपूर माहितीचे, सेवेचे आणि इतर गोष्टींचे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत नवरात्रीमध्ये त्याबद्दल भरपूर असे व्हिडिओ पाहिले आहेत, माहिती पाहिली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, ती म्हणजेच काय की आपल्याला दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला घटस्थापना कशी करता येईल. आता मी एक सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे, तुमच्या परंपरेप्रमाणे, तुमच्या जो काही पिढ्यानपिढ्या जी काही पद्धत चालत आलेली आहे घटस्थापना करण्याची घरामध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला, त्याप्रमाणे तुम्ही घटस्थापना करू शकता. ती प्रथा मोडू नका. आता मी ही जी तुम्हाला पद्धत सांगते आहे जी दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये, ती कोणासाठी आहे किंवा कसं आहे किंवा ज्यांना कोणाला आपली जी काही पूर्वकाळापासून जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रथा आहे ती माहिती नाही आहे किंवा त्यांची ती प्रथा लुप्त झाली आहे, खंडित झाली आहे, जेणेकरून किंवा त्यांच्या कुळामध्ये किंवा त्यांच्या नातेवाईकांमध्ये, गणगोतामध्ये कोणीच व्यक्ती राहिली नाही आहे की त्यांना माहिती म्हणजे सांगण्यासारखी की अशी की बा आम्ही नवरात्रीच्या म्हणजे नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करू शकतो, ती विधी काय आहे. कारण की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 4 पद्धतीप्रमाणे घटस्थापना ही होत असते. तुळजापूरमध्ये च्या विभागामध्ये वेगळी पद्धत आहे, फक्त मातीचा एका कोपऱ्यामध्ये ढीग करतात, त्यामध्ये धान टाकून तिथे माळा घातल्या जातात 9 दिवसामध्ये. ही पद्धत काय त्या भागामध्ये प्रचलित आहे. काही भागामध्ये म्हणजे मराठवाडा साईडला पत्रवाळी घेतली जाते पानाची, त्याच्यामध्ये त्याच्यावर माती टाकली जाते, त्याच्यावरती धान आणि त्या मातीच्या मधोमध मातीचा घट असतो, त्यात पाणी, विड्याची पानं आणि श्रीफळ ठेवलं जातं आणि त्याच्यावरती माळ सोडली जाते आणि देवीचा फोटो किंवा टाक समोर ठेवला जातो, अशी पद्धत आहे. आणि तिसरी पद्धत अशी आहे की बा पत्रवाळी असेल, देवघरासमोरच घट बसवतात, पत्रावळीवर माती घेतात, माती टाकून त्यावर धान टाकतात, मधोमध मातीचा घट असेल तो घट ठेवतात किंवा स्टीलचा सॉरी तांब्या जो असतो आपल्या पूजेचा तो ठेवतात, त्यात पाणी भरतात, विड्याची पानं किंवा आंब्याची पानं लावतात आणि त्याच्यामध्ये सुपारी आणि सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकतात आणि हळद कुंकू पंचोपचार पूजा करून त्याच्यावरती काहीच ठेवलं जात नाही, फक्त पाणी ओपन असतं आणि त्याच्यावरती पानं फक्त ठेवलेली असतात, त्या पाण्यामध्ये त्या कलशामध्ये माळ सोडली जाते 9 दिवस. ही पद्धत आहे. आणि आता चौथी पद्धत कोणती, जी आपली दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे ज्यांना कोणाला त्यांच्या किंवा यंदा पहिल्यांदा या वर्षी घटस्थापना करण्याची इच्छा आहे त्यांच्या घरामध्ये कुलदेवीचा, त्यांना त्यांची पद्धत माहीत नाही आहे किंवा कशी मी घटस्थापना करू की जेणेकरून माझी म्हणजे सर्वोत्तम पद्धत कोणती आहे की जेणेकरून कुलदेवीपर्यंत माझी सेवा पोहोचेल आणि सगळी शास्त्रोक्त पूजा व मांडणी मला करता येईल, तर तीच पद्धत आज मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे की दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला घटस्थापना कशी करता येईल, घटस्थापनेची मांडणी कशी करायची आहे, पूर्ण शास्त्रोक्त पद्धत तुम्हाला सांगणार आहे. असं नाही की डायरेक्ट घट बसवला संपलं, असं नाही. त्याला एक विधी असतो, तो विधीप्रमाणे टप्प्याटप्प्याने आपल्याला घट बसवायचा असतो. हे तुम्हाला मी सांगू इच्छिते. मी ते सगळं तुम्हाला मंत्र स्तोत्र सगळ्या गोष्टी सांगणार आहे सुरुवातीपासून. आणि मी स्वतः सुद्धा दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच घरामध्ये घट बसवते, त्यामुळे तुम्हाला सुद्धा ती व्हिडिओ शेअर करते. आणि एका ताईची कमेंट सुद्धा होती की ताई आम्हाला दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आम्हाला घट कसा बसवायचा त्यावरती एक व्हिडिओ बनवा किंवा माहिती सांगा. माहिती आहे मला की थोडा उशीर झाला आहे व्हिडिओ टाकायला मला, कारण की माझी इतर काही गोष्टी आहेत त्याला सुद्धा मला वेळ द्यावा लागला आज, त्याच्यामुळे आज व्हिडिओ खूप लेट आला आहे. तुम्ही समजून घ्या आणि तेवढंच प्रेम या व्हिडिओला देताल अशी मी आशा करते. आणि प्लीज व्हिडिओ आता मी टाकला आहेच उशिरा, पण तुम्ही जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त तो पहा. व्यवस्थित सगळ्या विधी मी सांगते तुम्हाला, जास्त काही लागणार नाही, साहित्य पण तुम्हाला सगळं सांगणार आहे सुरुवातीपासून. तर आता जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकत असाल की आपल्याला मी इथे थोडीफार मांडणी करून ठेवली आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की आजच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला आज माहिती आहे की आज सर्वपित्री अमावस्या आहे आणि आपल्याकडे अशी म्हणजे पुराण काळापासून प्रथाच आहे की जोपर्यंत पितृ पंधरवाडा किंवा सर्वपित्री अमावस्या पूर्ण संपत नाही त्यानंतर आपल्याला म्हणजे तोपर्यंत आपल्याला घटस्थापनेचे कुठले विधी असेल किंवा काही असेल ते आपल्याला करता येत नाही, काही म्हणजे कुठल्याच गोष्टी आपल्याला करता येत नाही. तरीसुद्धा खूप लोकांची कमेंट होती आणि इच्छा होती की आम्हाला दिंडोरीप्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे घटस्थापना दाखवा, विधी म्हणजे पूजा मांडणी दाखवा, साहित्य दाखवा. त्यासाठी मी फक्त तुम्हाला म्हणजे करून दाखवणार नाही आहे, फक्त मी तुम्हाला ओरली सांगेल की कशी कशी पद्धत करायची आहे. फक्त मी तुम्हाला मांडणी करून इथे दाखवली आहे, कारण की मला सुद्धा, कारण की कसं असतं आपण अमावास्या चालू आहे आणि अमावास्यामध्ये कुठल्याही अशा विधी आपल्या ज्या काही आहेत त्या करायच्या नसतात. आणि आता उद्या आज रात्री 12 वाजता सर्वपित्री अमावास्या संपली की उद्या सकाळी आपल्याला घट बसवायचा असतो. सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडून आपण स्वच्छता तर आपण केलेली आहेच, पण गोमूत्र शिंपडून सगळ्या गोष्टी करून आपल्याला घटस्थापनाही करायची असते. पण काही काही व्हिडिओमध्ये घटस्थापना पूर्ण करून दाखवली आहे, पण आपल्याला माहिती आहे की पितृपक्षामध्ये कुठल्याही अशा गोष्टी आपल्याला करायच्या नसतात. त्याच्यामुळेच मी तुम्हाला ओरली सगळं दाखवून देईल, मांडणी फक्त सगळे दाखवणार आहे, तर तुम्ही ती समजून घ्या. तशी मी पूर्णच पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर आता म्हणजे तुम्हाला आधी मी सांगते साहित्य काय लागणार आहे. तुम्हाला सर्वप्रथम एक पत्रवाळी घ्यायची आहे, पानाची पत्रवाळी असते ती घ्यायची आहे. त्यानंतर वेळूची टोपली असते, तुम्हाला कुठेही भेटून जाईल बाजारामध्ये, तर ती घ्यायची आहे तुम्हाला. त्यामध्ये माती घ्यायची आहे, ह्याच्यामध्ये माती टाकलेली आहे, माती घ्यायची आहे. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी धान घ्यायचं आहे. हे जर तुम्हाला धान विकत भेटतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही घरातले जे तुमचे कडधान्य आहेत, धान्य आहे ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर ती तुम्हाला मातीचा घट घ्यायचा, ते बघू शकता. मातीचा घट नीट बघून घ्यायचा, गळका फुटका चिरका तडा गेला असा घट घ्यायचा नाही आहे. असा तुम्हाला व्यवस्थित बघून घट घ्यायचा आहे मातीचा घट. त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे, पूर्ण काठोकाठ पाणी भरून घ्यायचं. आणि त्याच्यावरती तुम्हाला ह्या ज्या घट आहे, घटामध्ये घटाच्या जो काही घटाचा जो काही मान असतं, म्हणजे घटाचा जो काही तोंड असतं, म्हणजे जो काही वेढा जिथं आपण हे करतो, त्याच्यावरती तुम्हाला लाल लोकरीचे वेढे बांधायचे आहेत, 9 लोकरीचे, म्हणजे 9 तुम्हाला 9 वेळेस तुम्हाला लाल ही जी लोकर आहे म्हणजे लोकर आहे ती किंवा कलावा असेल तर तुम्हाला 9 वेळेस गुंडाळायचा आहे. ते मी तुम्हाला सांगेलच पद्धत पुढे जाऊन कशी करायची ती. तर तुम्हाला असं घेऊन पूर्ण ह्याच्या तोंडाला हा पूर्ण 9 वेळेस तुम्हाला कलावा जो आहे तो बांधायचा आहे. तर ही एक गोष्ट करायची आहे, हे गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला विड्याची तुम्हाला मी एक सांगते की तुम्हाला पानं भरपूर लागणार आहेत विड्याची पानं पहिल्या दिवशी. त्या आणखी 9 दिवसाचा हा घट असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या घटामध्ये 9 विड्याची पानं टाकायची आहेत. परत सांगते, 5 पानं नाही, 9 विड्याची पानं टाकायची आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती आता तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये भरपूर काठोकाठ भरून तांदूळ घ्यायचे आहे, अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मधोमध थोडंसं हळद कुंकू टाकायचं. 2 विड्याची पानं घ्यायची. बघा इथे मी 2 विड्याची पानं घेतलेली आहेत. हे बघा 2 विड्याची पानं आहेत. देठ पूर्वेकडे करायचं, हे देठ जे असतं पानाचं ते पूर्वेकडे करायचं देवघराकडे. आणि त्यानंतर तुम्हाला हे केल्यानंतर ती तुम्हाला मग इथं हळद कुंकू टाकायचं विड्याच्या पानावरती. आणि याच्यावरती तुम्हाला देवी आईचा जो टाक आहे तो टाक असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल ती याच्यावरती तुम्हाला झोपवायची आहे. 9 दिवस तुम्हाला ती झोपवून ठेवायची आहे याच्यावरती. ते आपण झोपवायच्या अगोदर काहीतरी विधी आहेत, ते विधी आणि मंत्र सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला हा टाक झोपवलेला दाखवलेला नाही आहे. विधी झाल्यानंतर तुम्हाला ते मी दाखवेल झोपवलेलं. तर इथे तुम्हाला तो टाक झोपवायचा आहे 9 दिवस. जरी हे विड्याचं पान थोडंसं वाळलं 9 दिवसामध्ये तरी चालेल, तरी सुद्धा 9 दिवसामध्ये घटाला हात लावायचा नाही. एकदा घट बसवला की त्याला हात लावायचा नाही, हलवायचं नाही, काही सुद्धा नाही. या घटातलं पाणी सुद्धा म्हणजे ताम्हण उचलून पाणी सुद्धा बघायचं नाही 9 दिवस. म्हणून पूर्ण काटोकाट भरून घ्यायचं व्यवस्थित पाणी. आणि अशी ही पद्धत आहे. त्यानंतर 5 फळं असेल तर 5 फळं घ्यायची आहे. घटाच्या डाव्या हाताला आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता मी थोडंसं तेल टाकून इथे फक्त तुम्हाला लावून दाखवते आहे. हा माझा अखंड दिवा आहे, याच्यावरती काच असते आणि काचावरती माझी झाकणी असते पूर्ण. तर असा मी म्हणजे आसन वगैरे देऊन तांदळाचं अखंड दिवा लावत असते, पण तुम्हाला आता व्हिडिओसाठी मी थोडंफार ते दाखवलेलं आहे ते दिवा लावून तुम्हाला. ते झालं तर तिथं विड्याची 2 पानं परत घ्यायची आहे तुम्हाला. आणि ती ठेवल्यावर त्याच्यावर तुम्हाला 5 जे असतात हळकुंड, सुपारी, एक खारी खोबरं ते सगळे ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही अलंकार असतात आपल्याला देवी आईला अर्पण करण्याचे, याच्यामध्ये सगळं येतं बघा. अशी गोष्ट तुम्हाला ही हे भेटून जाईल, तुम्हाला ही जी गोष्ट आहे ती भेटून जाईल बाजारमध्ये. तुम्ही ही इथे आणायची आहे आणि इथे देवी आईला अर्पण करायची आहे, ठेवायची आहे ती. ते हे ठेवल्यानंतर म्हणजे उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला आणि देवा घटाच्या उजव्या हाताला घंटी इथे ठेवलेली असावी. शंख असेल, चौरंग मोठा असेल, तुमचा जागा असेल, तुम्ही शंख पण ठेवू शकता इथे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूर्ण पद्धत कळाली असेल. जास्त काही साहित्य लागत नाही, तुम्हाला कळालं असेलच आता. आणि हो, पहिल्या दिवशी घटाच्या पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानाचीच माळ टाकायची असते घटाला. इथे तुम्हाला म्हणून देव्हाऱ्याच्या पुढेच घट बसवायचा असतो. मी अजून सांगते, देव्हाऱ्याच्या बाजूला घट बसवायचा नाही, देव्हाऱ्याच्या समोर आपल्याला घट बसवायचा, थोडासा सरकून बसवायचा जेणेकरून आपल्याला रोजची देवपूजा पण करता येईल अशी बसवायची. आणि देव्हाऱ्याच्या बाजूला किंवा लांब घट बसवायचा नाही, देव्हाऱ्याच्या पुढेच घट बसवायचा असतो आपल्याला.
जेणेकरून आपल्याला देव्हाऱ्याला लावून इथे घटावरती माळ सोडता येते. आणि विड्याची माळ ही पहिली माळ असते, तिचा मान असतो. त्याच्यानंतर आपण ज्या 8 दिवस आहे त्या 8 दिवसामध्ये वेगवेगळ्या फुलांच्या माळा अर्पण करू शकतो. ह्या गोष्टी तुमच्या इथे क्लिअर झाल्या असतीलच आता. त्यानंतर आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विधी सांगते, तुम्हाला जे करायचं आहे अभिषेक. आता देवीच्या टाकावरती आपल्याला म्हणजे घट बसवायच्या अगोदर ज्यावेळेस आपण घट बसवणार आहेत म्हणजे सगळं साहित्य घेतलेलं आहे, समजा मांडणी आपण काय करायचं टप्प्याटप्प्याने मांडणी करायची आहे. मी तुम्हाला ऑलरेडी मांडणी दाखवून दिली, पण टप्प्याटप्प्याने मांडणी करायची आहे, मी तुम्हाला ती सांगते आता. शारदीय नवरात्राची घटस्थापना विधी. तर आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, दिवा आणि धूप. उद्या काय करायचं आपल्याला सकाळी ज्यावेळेस आपण घट बसवणार आहे त्यावेळेस सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची. ते झाल्यावरती तुम्हाला धूप आणि दीप लावून घ्यायचा, चौरंग घ्यायचं किंवा पाट घ्यायचं, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं, हे सगळं करून घ्यायचं. आणि पत्रवाळी वेळूची टोपली त्यात माती टाकून घ्यायची, धान्य टाकून घ्यायचं आणि मातीचा जो घट आहे पाणी भरून त्याच्यामध्ये एक सुपारीचं नाणं आणि सॉरी एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हळद कुंकू पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि तो घट ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्यामध्ये 9 विड्याची पानं ठेवायची आहेत. एवढाच विधी करायचा आणि त्याच्यावरती नंतर जी काही शास्त्रोक्त पद्धत आहे ती टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला आता सांगते. तर सर्वप्रथम आपण धूप दीप लावल्यावरती सगळी साहित्य जवळ घ्यायचं आपल्या. सर्वप्रथम स्वामींचं स्तवन आपल्याला म्हणायचं आहे. सगळ्यांना स्वामी स्तवन माहिती असेल. श्री गणेशाय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पुण्यदत्तावतार दिगंबरतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्य वंदन गंधाटुविंचमाला दंडकमंधर कट्यांक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता कुरिया प्रार्थना जय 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 घरणा परात परा केवळ ब्रह्मानंद वर्या. हे आहे स्वामी स्तवन. अजून भरपूर मोठं आहे, मी तुम्हाला सुरुवात आणि पहिली कडवं तुम्हाला बोलून दाखवलं. हे स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींची एक माळ करायची आहे पूर्ण. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ धूप दीप लावायचा आहे, त्याच्या साक्षीने तुम्हाला घट बसवायचा असतो. म्हणून सांगते की एक माळ स्वामींची आधी करायची, स्वामी स्तवन आधी म्हणायचं. त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणायचं. आणि पुरुष जर जोडीने घट बसवत असाल किंवा पुरुष मंडळी घट खरं तर घरातल्या कुलस्त्रीनेच घट बसवायचा असतो, मेन गोष्ट. जर घरातल्या कुलस्त्रीला जमत नसेल, पुरुष मंडळी असेल तर हा जो मंत्र मी सांगितला तर तुम्हाला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणून तुम्हाला पुरुषांनी अष्टगंध स्वतःच्या कपाळी लावायचा आहे आणि महिला जर घट बसवत असतील तर महिलांनी स्वतःच्या कपाळी हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खालील मंत्राने 4 वेळेस तुम्हाला तळ हातावर पाणी घ्यायचं आहे आणि ते घेऊन प्यायचं आहे. ते तुम्हाला तर मी सांगते पद्धत आता.
तर इथे बघू शकत असाल, आता तुम्हाला 4 वेळेस तुम्हाला पाणी घ्यायचे हातावरती आणि एक एक मंत्र म्हणून तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. तर पहिला मंत्र आहे ओम एम आम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. आणि ओम एम ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून तुम्हाला 4 वेळेस पाणी प्यायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं म्हणून तुम्हाला प्राणायाम करायचा आहे. आता तुम्हाला ते केलं प्राणायाम केल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी संकल्प करायचा आहे. तो कसा ते तुम्हाला सांगते. मी अमुक गोत्रात उत्पन्न, आता तुमचं जे काही गोत्र आहे ते तुम्हाला गोत्र सांगायचं आहे याच्यामध्ये. मी अमुक गोत्रात उत्पन्न, अमुक नावाचा किंवा नावाची, तुमचं नाव सांगायचं याच्यामध्ये आणि पुढं म्हणायचं माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये या ग्रंथाचे तुम्ही स्वतः सांगायची आहे संख्या. तुम्ही नवरात्रीमध्ये 9 पाठ करणार आहात, 7 पाठ करणार आहात, 5 पाठ करणार आहात की 1 पाठ करणार आहात की 14 पाठ करणार आहात, ती संख्या तुम्हाला या संकल्पामध्ये सांगायची आहे. आणि ती सांगून बोलायचं आहे पुढे की या संख्येत मी या पाठाचा संकल्प करीत आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा संकल्प बोलायचा आहे. जर संकल्प तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी त्या स्क्रीनवर तुम्हाला कॅप म्हणजे पूर्ण ते स्क्रीनवरती तुम्हाला मी देऊन देतो संकल्प, त्याप्रमाणे तुम्ही तो संकल्प इथे बोलायचा आहे. त्यानंतर हा झाला संकल्प. संकल्प झाल्यावरती तुम्हाला एक वेळेस गणपतीचं अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. आणि गणपती अथर्व शीर्षम सगळ्यांना माहिती असेल ते एक वेळेस हात जोडून म्हणायचं आहे. त्यानंतर अखंड 99 मंत्राचा जप करत करत तुम्हाला मनामध्ये किंवा बोलत बोलत तुम्हाला पुढचा विधी करायचा आहे. 99 मंत्र तुम्हाला माहिती असेल, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला पुढची विधी करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे सांगितल्याप्रमाणे ही विधी करून घ्यायची अगोदर. ही विधी केल्यानंतर तुम्हाला आता हे सगळं ह्याच्यामध्ये केल्यानंतर तुम्हाला आता कुलदेवीचा जो काही टाक आहे त्या टाकावरती तुम्हाला आता पूजा करायची आहे. आता कुलदेवीचा जो टाक आहे तो टाक असेल किंवा मूर्ती असेल ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे.
तामणामध्ये घ्यायची. जर तुमच्याकडे अशी गळती असेल तर ती गळती घ्या आणि याच्यावरती ठेवायची आहे, टाकावरती ठेवायची आहे. आणि तुम्हाला टाकावरती आता सर्वप्रथम काय करायचं, एक मंत्र बोलायचा आहे. ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भय भयस्त्राही नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते म्हणून टाकास तुम्हाला नमस्कार करायचा आहे. टाकाला नमस्कार करायचा आणि देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवरती तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तमचा अभिषेक करायचा आहे. म्हणून म्हटलं गळती असेल तर गळतीचा उपयोग इथे करा तुम्ही, नसेल तर तुम्ही पळीने सुद्धा करू शकता श्री सुक्तमचा 16 वेळेस अभिषेक. त्यानंतर तुम्ही जर 16 वेळेस तुम्हाला 16 वेळेस जर नाही शक्य असेल तर तुम्ही एक वेळेस, ज्यांना कोणाला जास्त बोलता येत नाही, संस्कृतमध्ये असं आहे किंवा मराठीमध्ये सुद्धा आहे श्री सुक्तम, जर तुम्हाला बोलायला अवघड होत असेल तर तुम्ही एक वेळेस सुद्धा म्हणून अभिषेक इथे करू शकता टाकावरती. आता हे जर टाकावरती अभिषेक झाला की तुम्हाला काय करायचं आहे, टाक पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचं. तुम्हाला टाक स्वच्छ पुसून घेतल्यावर घटावर तुम्हाला 2 विड्याची पानं मी सांगितली इथे, एक मिनिट, इथे घटावर 2 विड्याची पानं ठेवायला सांगितली होती मागाशी मी, पूर्वेकडे देठ करून ठेवायचं आहे तुम्हाला. हे ठेवल्यावरती तुम्हाला याच्यावरती देवीचा जो टाक आहे अभिषेक झाल्यावरती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हा देवीचा टाक याच्यावरती असा झोपवायचा आहे तुम्हाला, असा हा झोपवून द्यायचा आहे ते टाक. आणि याच्यावरती तुम्हाला आता पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. फुलामध्ये दिसत नसेल, बाजूला ठेवते मी इथे. तर तुम्हाला या टाकावरती आता पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. तर आता कशी पंचोपचार पूजा करायची, प्रत्येक मंत्र म्हणत म्हणत पंचोपचार इथे पूजा करायची आहे. पहिला मंत्र म्हणजे ध्यान करायचं आहे. नमो देवी महादेवे शिवाय सतत नम, नम प्रकृती भद्राय नियता प्रणता स्मताम, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः, ध्यायम ध्यायामी नमस्कारणी समर्पयामी. हे ध्यान म्हणायचं. त्यानंतर पंचोपचार पूजा करायची. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः विलेपनाथ चंदनम समर्पयामी. तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन तुम्हाला इथे देवीला अर्पण समर्पयामी करायचं आहे, म्हणजे लावायचं आहे. त्यानंतर अलंकार्थे अक्षताम समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणी समर्पयामी. म्हणजे तुम्हाला आता देवीच्या टाकावर चंदन अर्पण केल्यावर हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करायचे आहेत कपाळावरतीच बरं का पूर्ण. दुसरा मंत्र आहे तो म्हणजेच श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः दीपम दर्शयामी. मग तुम्हाला इथे 3 वेळेस दीप ओवाळायचा आहे. तुपाचा दिवा लावला असेल तर तुपाच्या दिवाने तुम्ही 3 वेळेस इथे ओवाळू शकता. त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः नैवेद्यम समर्पयामी. मग तुम्हाला इथे गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पहिल्या दिवशी उद्या तुमचा उपवास असेल तर तुम्ही राजगिऱ्याचा लाडू असेल किंवा तुम्ही गोडाचा दूध साखर किंवा इतर जे काही मिठाई असेल, साखर असेल, खडी साखर असेल, फळ असेल, तुम्ही कुठलाही नैवेद्य खीर असेल तरी पण तुम्ही इथे दाखवायचे आहे. 9 दिवस मी तर सांगेल, जर तुमचे उपवास असेल तर तुम्ही 9 दिवसामध्ये देवीच्या घटाला फक्त साखर, खडी साखर, जे काही म्हणजे गोडाचे नैवेद्य असतात तेच दाखवा, फळ दाखवा वाटलंच तर ते दाखवा, पण कुठलाही कांदा लसूण घालून किंवा कुठलेही तामसी पदार्थाचा नैवेद्य घटाला किंवा देवी आईला दाखवू नका.
तुम्हाला इथं गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पहिल्या दिवशी घटाला विड्याच्या पानांची माळ घालायची आहे. एक धागा घ्यायचा, धाग्याला या देठ अडकवायचं आणि अशी ही माळ आपल्याला अशी जी माळ अशी तयार होते. आता मी पूर्ण करून दाखवत नाहीये कारण की तुम्हाला माहिती आहे, पहिले सांगितलं की मी अमावास्या सुरू आहे त्यामुळे विधी मला याच्यात नाही करता येत, पण व्हिडिओसाठी तुम्हाला फक्त माहितीप्रमाणे सांगते की अशी तुम्हाला धाग्याला विड्याची देठ गुंडाळायची, गाठ मारून लावायची आहेत. 5 घ्या, 7 घ्या, विषम संख्येमध्ये पानं घ्यायची विड्याची आणि त्याची पहिली माळ तुम्हाला घटाला इथे अर्पण करायची आहे. देवघराला गाठ बांधायची धाग्याची आणि घटावरती ती पानाची किंवा फुलाची माळ आली पाहिजे असं तुम्हाला ती माळ सोडायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस घटाला माळ सोडणार आहे त्यावेळेस एक मंत्र बोलायचा आहे. प्रत्येक गोष्टीला मंत्र आहे, म्हणूनच म्हणते की आपली दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे जी प्रथा आहे घट स्थापित करण्याची ती सर्वोत्तम पद्धत आहे आणि सर्वोच्च पद्धत आहे अशी त्याची मान्यता आहे. म्हणून सांगते की फक्त बसवायचं म्हणून बसवू नका, व्यवस्थित नामस्मरण, मंत्रोच्चार, सगळं अभिषेक सगळ्या पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच आई भगवतीचा आपल्यावरती सदैव आशीर्वाद राहतो. तर आपल्याला मंत्र कोणता बोलायचा आहे माळ अर्पण करताना, तर मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देऊन देईल. तो मंत्र आहे ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयिम न्यस्त स्तन्मान्मे सिद्धिदा भव, असं तुम्हाला हा मंत्र आहे. आणि तो मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला ती घटाला माळ घालायची आहे आणि ती माळ अर्पण करायची आहे. आणि ती झाल्यावरती तुम्हाला घटाची आरती करायची आहे. आणि जो तुम्ही संकल्प केला आहे 9 दिवसामध्ये एवढे एवढे पाठ करणार दुर्गा सप्तशतीचे किंवा नवाणव मंत्राची माळ करणार किंवा इतर कुठले मंत्रोच्चार असेल, सेवा असेल ते करणार, तर ती सेवा तुम्हाला आवर्जून संकल्प केला असल्यामुळे खंड पडू द्यायची नाही आहे. रोज ती सेवा घरात झालीच पाहिजे. 9 दिवस घटाची रोज काळजी घ्यायची, पाणी अर्पण करणे, धान आलं असेल तर धान व्यवस्थित करणे, बाहेर जर काही चिलटं वगैरे म्हणतात ते माशा वगैरे झाल्या असेल ते सगळं साफ करून घ्यायचं, रोजच्या रोज शिळी फुलं बाजूला काढणे, फळं जर एखादं फळ खराब झालं असेल 9 दिवसामध्ये ते बाजूला काढणे, दुसरं ठेवणे, दिव्याची काळजी घेणे, अखंड दिव्याची काजळी काढणे, तेल संपलं आहे की नाही झोपताना सकाळी उठल्यावर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला 9 दिवसामध्ये काळजी घ्यायची आहे. आई भगवती आपल्या घरामध्ये आलेली असते, त्याच्यामुळे तिची बरोबर योग्य पद्धतीने, आपण म्हणतो ना घरात एखादा पाहुणा जर आला तर त्याची योग्य आपण पाहुणचार जर केला तर नक्कीच तो खुश पण होतो आणि भरभरून आशीर्वाद पण आपल्याला देतो. त्याप्रमाणेच आई भगवती 9 दिवस आपल्या घरी येणार आहे, त्यामुळे तिची योग्य पद्धतीने काळजी घ्या. 9 दिवसामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये नियम काय आहेत की कुठल्याही प्रकारचं घरामध्ये भांडण, किटकिट किंवा किरकिर कुठल्या प्रकारची होणार नाही याची काळजी घ्या. पुरुष मंडळींनी कुठल्या घरामध्ये व्यसन करू नये याची काळजी घ्या. घरामध्ये फक्त 9 दिवस देवीचे गाणे, देवीचे मंत्र, स्तोत्र, सेवा आणि देवीच्या म्हणजे इथं आरती करण्याला 2 टाइम आरती करायचे, 2 टाइम नैवेद्य दाखवायचे, या गोष्टींना जास्त महत्त्व द्या. आणि घरामध्ये होईल तेवढे जास्तीत जास्त गोमूत्र शिंपडा 2 टाइम, कुठलेही शिवता शिवत होणार नाही याची पण काळजी घ्या आणि स्वच्छ घर ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला गोष्टी करायच्या. आणि रोज घटाची तुम्हाला 9 दिवस फक्त घटाला पाणी टाकायचं आहे.
जर घटाची माती जास्त ओली असेल तर जास्त पाणी टाकायचं नाही, कारण की ते धान जे आहे ते धान सडू शकतं, त्याचा म्हणजे त्याला बुरशी येऊ शकते. फक्त थोडं थोडं पाणी शिंपडायचं रोज लांबून. शिळी फुलं वेगळी रोज 9 दिवसामध्ये बाजूला करायची, तर ताजी फुलं अर्पण करायची, घटाला रोज माळ अर्पण करायची. त्यानंतर फक्त लांबूनच देवी आईला हळद कुंकू आणि पंचोपचार पूजा करायची आहे. दिवा धूप ओवाळायचा आहे. 9 दिवस हात लावायचा नाही. महानवमीलाच आपण घट हलवायचा असतो किंवा दसऱ्याला जरी घट हलवला तरी चालतो. तरी अशा पद्धतीने पद्धत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही तुम्हाला तर कळालं असेलच की कशी करायची आहे पद्धत. त्याचप्रमाणे कुलाचाराप्रमाणे नवरात्रीच्या सप्तमी दिवशी किंवा अष्टमीला फुलोरा सुद्धा केला जातो. कडकडांचा फुलोरा तो तुम्हाला सप्तमीला किंवा अष्टमीला करता येईल. आणि अष्टमी आणि नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी तुम्हाला सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावर उचलायचा आहे. आणि आपण जशी घट बसवताना देवी आईला अभिषेक केला होता श्री सुक्ताचा, त्याचप्रमाणे अभिषेक करायचा आणि तो देवी आईचा टाक पंचोपचार पूजा करून देवघरामध्ये ठेवून द्यायचा आणि नंतर तुम्ही घट हलवू शकता. ही अशी पद्धत आहे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे. तुम्हाला सगळी माहिती कळाली असेल. साधी सोपी पद्धत आहे. फक्त अभिषेक असेल, मंत्रोच्चार पद्धत असेल, त्या सगळ्या योग्य पद्धतीने करा. मी तुम्हाला स्क्रीनवरती जे काही मंत्रस्तोत्र आहे किंवा संकल्प आहे ते तुम्हाला स्क्रीनशॉट इथे देऊन देईल, तुम्ही त्या पद्धतीने करा. तर अशा प्रकारे मला तरी वाटतं की तुम्हाला पद्धत कळाली असेलच. आणि अजून एक गोष्ट बघा सांगायची विसरली, हे जे घट आहे, घटाला तुम्हाला गंध जो असतो आपला चंदन किंवा गंध असतो, तो गंध घ्यायचा आणि तो तुम्हाला वरून खाली तुम्हाला ओढायचा आहे. तो तुम्हाला 9 वेळेस किंवा 5 वेळेस तुम्हाला पाचही दिशेने तुम्हाला खालून वरती ओढायचा आहे. ही गोष्ट मगाशी मी सांगायची विसरली म्हणून आता सांगते आहे. आणि घट बिलकुल हात लावू नका आणि हलवायचा सुद्धा नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आज सगळी पद्धत कळाली असेल, शास्त्रोक्त पद्धत कळाली असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या वेळेमध्ये सगळी माहिती कळाली असेल की दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला देवी आईचा घट कसा बसवता येईल नवरात्रीमध्ये. ज्यांना पहिल्यांदा यंदा घट बसवायचा आहे ते सुद्धा या पद्धतीने घट बसवू शकतात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.